नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नेहमी सस्पेन्सच असतो ना? एकेका जागेसाठी किती लढाई होते. आणि आता विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी भाजपच्या एका सर्व्हेतून समोर आलेलं विश्लेषण सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. चला तर बघूया नेमकं काय आहे हा अंदाज आणि या निवडणुकीत कोणाचं पारडं जड आहे. तर आता सगळ्यांच्या नजरा वीस नोव्हेंबरच्या महाराष्ट्रातील मतदानावर आहेत आणि निकाल तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे. सध्या भाजपने केलेल्या सर्व्हेनुसार महायुतीला जवळपास एकशे पासष्ट ते एकशे सत्तर जागा मिळू शकतात असं भाकीत केलं जातंय. आता तुम्ही म्हणाल की हे आकडे कसे मोजतात? चला तर मग आपण डीपली जाणून घेऊया. विनोद तावडे यांच्या मते भाजपकडे सुमारे पंच्याण्णव ते एकशे दहा जागा असतील, शिवसेनेला पंचेचाळीस ते पन्नास आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला पंचवीस ते तीस जागा मिळतील. म्हणजे काय, महायुतीचा टोटल आकडा एकशे पासष्टच्या आसपास पोहोचतोय. आणि हा आकडा मिळवण्यासाठी महायुतीकडून जे काही तंत्रज्ञान वापरलं जाते ते खरंच इंटरेस्टिंग आहे. मंडळी, हरियाणामध्ये भाजपची एक वेगळी रणनीती होती. त्यांनी रस्ते, मेट्रो आणि ग्राम सडक योजना यासारखे प्रकल्प आणले, ज्यामुळे विकास दिसतोय. हा असतो इनडायरेक्ट बेनिफिट. आता थेट फायदा पाहायचा झाला तर शून्य जी डी पी, पीक विमा योजना आणि लाडकी बहीण योजना जशा आहेत त्या मतदारांना ताबडतोब फायदा देतात. विनोद तावडे सांगतात की हीच रणनीती महाराष्ट्रातही यश देईल. थोडक्यात हे फक्त सडक आणि मेट्रोपुरतं मर्यादित नाही, लोकांना प्रत्यक्ष फायदा मिळेल असं आश्वासन दिलं जाते. आता येतो इंटरेस्टिंग पॉईंट, मोदींच्या मताचं. तावडे म्हणतात की हरियाणामध्ये मोदी समर्थकांनी काही प्रमाणात कमी मतदान केलं. असं का? तर कारण होतं मोदी येणारच असं समजून थोडं रिलॅक्स होणं. पण यावेळी मात्र भाजपकडून आवाहन केलं जातंय की या विधानसभेला कोणीही आरामात न बसता सगळ्यांनीच मतदान करावं. तर आता तुमचं काय म्हणणं आहे? या सर्वेतले आकडे बरोबर असतील का? तुम्हाला वाटतं का की महायुतीला बहुमत मिळेल? आपल्या विचारासोबत तुमच्या अंदाजानुसार कसं घडेल ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मंडळी, असं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाची ही अनोखी गोष्ट आणि त्यातलं थ्रिल आपण असंच चर्चा करत राहूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा, कारण आपला आवाज जितका लोकांपर्यंत पोहोचेल तितका आपण या निवडणुकीच्या चर्चा अधिक रंगतदार करू शकतो. धन्यवाद.